ज्या गावामधून ज्या रस्त्यामधून गाड्या चालायच्या, मोठ्या गाड्या चालायच्या, ट्रक चालायच्या किंवा मग साध्या ज्या गाड्या चालायच्या, त्या ठिकाणी होडी आलेली आहे आणि हे पूर्ण गाव आजूबाजूने पूर्ण आता पूर्ण पाण्याने वेढलेलं आहे. रामसगावमध्ये आपण आहोत आणि रामसगावमध्ये पूर परिस्थिती गंभीर झालेली आहे. या ठिकाणाहून लेकरं बाळं अगोदरच चालले गेलेले आहेत आणि या ठिकाणी काही जे आपले शेतकरी आहेत ते उभा आहेत, त्या या ठिकाणी आहेत, त्यांना आपण बोलू. सध्या पाण्याची पातळी कशी वाढते आणि काय परिस्थिती आहे आपल्या गावाची?
सुमारे रात्रीच्या तीन वाजल्यापासून पाणीची पातळी जोमाने वाढत आहे आणि आता जे या पाठीमागचं झोपडपट्टी एरिया आहे त्या एरियामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. शे घरादाराचं देखील नुकसान झालेलं आहे आणि आता आपण बघू शकता येताना आपल्याला पाणी लागलं, या गावाला पूर्ण पाण्याचा वेढा आता बसायला सुरुवात झालेली आहे. जेणेकरून आता आम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत जेवढ्या गावातील महिला असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध असतील त्यांना सगळ्यांना आम्ही गावाच्या बाहेर नेण्याचं काम केलं. तसंच गावातील जे गुरंढोरं असतील त्यांना देखील आम्ही तुम्ही पाहिलं असेल येताना की आम्ही रस्त्याच्या त्यांच्या उंच ठिकाणी नेण्याचं, त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचं काम केलेलं आहे. फक्त राहिला विषय हाच आहे की प्रशासनाला आमची विनंती आहे की ते गुराढोराचं जे आता आमचं जो इकडे उजव्या साईडचा भाग आहे हा सत्तर टक्के जमीन आहे इकडं आणि इकडं आमची तीस टक्के जमीन आहे.
एक मिनिट,
हा सत्तर टक्के जमीन जी आहे त्या साईडला पाणीचा वेढा आहे, तिकडं पलीकडे शेतकरी जाऊ शकत नाहीत. आता आमचं हे तीनशे चारशे जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे, हा सर्वात महत्त्वाचा आहे. आता गावातील काही गावातील काही नागरिक तुम्हाला
वाढलं पाणी, पाणी किती वाढतं ते पण दाखवा, कशा प्रकारे वाढतं ते पण दाखवा, कशा प्रकारे पाणी वाढतंय ते तुम्ही बघू शकता.
पाणी जोमाने वाढत आहे आणि तुम्हाला
म्हणजे एवढा प्रचंड जो फ्लो आहे हा पाण्याचा आहे, तर हे काही सोपं नाही. तर नक्कीच
ते ते तेच.
माऊली
चला बरं, लवकर बाहेर पडा.
काळजी घ्या असं सांगा.
हो, अ, सर्वांना गोदाकाठच्या नागरिकांना अजूनही विनंती की आपण गावातून बाहेर पडण्यासाठी विलंब करू नका. प्रशासनाच्या सूचना आहेत. गावाच्या बाहेर पडल्यानंतर जे स्थलांतराचे प्रशासनाने नेमून दिलेले ठिकाण आहेत त्या ठिकाणी सर्व सुविधा आहेत. जेवणाची सुविधा आहे, झोपण्याची आहे, सगळ्या व्यवस्था आहेत. त्यामुळं आपण स्थलांतरित ठिकाणी जाण्यासाठी अ, सहकार्य प्रशासनाला करा. लोक सांगतायत, गावातले सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, ग्रामपंचायत सदस्य जे जे सांगतायत त्या पद्धतीने आपण अशा टायमाला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. स्थलांतरित ठिकाणी या. अनेक सामाजिक संस्था, राजकीय पक्षसुद्धा त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करत आहेत. आता रिस्क घेऊ नका एवढंच आमचं म्हणणं आहे. पाण्याचा फ्लो सातत्यानं वाढत आहे. अ, दोन दिवसाची परिस्थिती जसं पूर ओसरू लागेल तसं आपण परत गावात यायला मोकळे आहेत. अ, परंतु आता प्रशासनाला आपण सहकार्य केलं पाहिजे एवढंच या निमित्ताने गोदापट्ट्यातल्या ग्रामस्थांना सांगू शकतो.
आणि दुसरी गोष्ट मला हे सांगायचं ठरलंय की पश्चिम महाराष्ट्रात ज्याप्रमाणे मराठवाड्याने मदत पाठवली होती तशाच पद्धतीने या मराठवाड्याला आता मदतीची गरज आहे, या शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. आम्ही आता युवा संघर्ष समिती घनसावंगीच्या वतीने या ठिकाणी फुल न फुलाची पाकळी जे देता येईल ते आम्ही दिलेलं आहे. तर त्याबाबत भाऊ
शहरी भागातील अ, सर्व समाज बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की तुमचा धांगडधिंगा जर दांडियाचा झाला असेल तर ग्रामीण भागातील ह्या पूरग्रस्त भागात बाधित झालेल्या शेतकऱ्यांकडे तुम्ही बघा. हा ग्रामीण भागातील शेतकरी कधी पण संकटाच्या काळी शहरा शहरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आज हा ग्रामीण भागातील शेतकरी संकटात सापडला आहे. याला धीर देण्याची, याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची आवश्यकता आहे. आपले डी जे, नाचणे, गाणे, मौज मजा ही चालत राहील, पण ही संकटाची वेळ जी शेतकऱ्यावर आली ही आपण यांना साथ दिल्याशिवाय ही संकटाची वेळ जाणार नाही. तुम्ही वस्तूच्या स्वरूपात, अन्नधान्याच्या स्वरूपात, कपडे याच्या स्वरूपात तुम्ही ह्या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत करावी. अहो, त्यांनी आपला जो संसार आहे, तुम्ही शहरामध्ये गेल्यावर पाहत असताना खूप मोठाले संसार असतात, सोफा सेट हे ते मोठमोठाले सगळ्या फ-, फर्निचर असतात. एका थैलीमध्ये संसार गुंडाळून, एका थैलीमध्ये संसार गुंडाळून हा पूरग्रस्त भागातील बांधव सुरक्षित ठिकाणी गेलेला आहे. माझी हात जोडून सर्व शहरी भागातील दानशूर व्यक्तींना, मोठ्या व्यक्तींना कळकळीची विनंती आहे की मदतीचा हात ग्रामीण भागाकडे येऊ द्या, या पूरग्रस्त भागाकडे येऊ द्या, हीच तुम्हाला नम्र विनंती करतो.
नक्कीच आपण रामसगावामध्ये आहोत. फक्त एकच गाव नाही तर गोदापट्टीतल्या सगळ्या गावाची हीच परिस्थिती आहे. आभाळ सुद्धा फिरायला लागलेलं आहे. जर पाऊस आला तर मोठ्या प्रमाणावरती अडचण या ठिकाणी येणार आहे.